संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून आम्हाला विचारणा होत होती, निवडणुकीचे रणधुमाळे सुरू होते आणि ह्या रणधुमाळीमध्ये अद्यापपर्यंत आपण कोणाची मुलाखत किंवा कोणाची नावं चर्चेत किंवा कोणत्याच विषयाला आपण हात अद्यापपर्यंत तरी घातलेला दिसत नाहीये का? मग आता आपण त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत एक विशेष व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आणि एका गटातील उमेदवारी संदर्भात चर्चा करणार आहोत. त्या उमेदवारीनं त्या गटातील गटाला कसं फायदा होऊ शकतो किंवा नेमकं काय प्रभाव काय पडू शकतो याची चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी करमाळा शहरातील संजय शिंदे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये येऊन इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आणि त्या मुलाखतीच्या अनुषंगाने जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या नावांची यादी बाहेर पडली. त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं, पश्चिम भागाचं जे राजकीय वलय आहे ते पाटील गटाला मानणार आहे आणि त्या ठिकाणी कोर्टी जिल्हा परिषद गटातून सविताराजे भोसले ह्या त्या ठिकाणी प्रबळ दावेदार आणि त्या ठिकाणी एक चांगल्या खमक्या उमेदवार आहेत. तर त्यांच्या अपोजिट सध्या नावाची चर्चा म्हटलं तर ॲडव्होकेट नितीनराजे भोसले, म्हणजे त्यांच्याच घराण्यातून त्यांच्याच नात्यातून एक उमेदवारी तिथं आता टाकण्याचा गटाचा विचार आहे. नेमकी राजकीय खेळी का विजयाचं सूत्र नेमकं काय, या सर्व गोष्टींचा आपण आढावा घेण्यासाठी आता आपल्यासोबत गटाचे जाणकार किंवा अनेक पत्रकार परखड लेखणीतून ते त्यांची भाषा शैली आणि लिखाण करणारे विवेक अण्णा येवले आहेत. आपण त्यांच्याकडनं ह्या सर्वच गोष्टीविषयी जाणून घेऊया. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अण्णा, खरं तर पश्चिम भागाचं आता आपला विषय झाला. पश्चिम भागामधलं एक राजे भोसले घराणं म्हटलं तर एक चांगलं नावाजलेलं घराणं आणि तिथलं नेतृत्व करणारं घराणं आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सुद्धा आता संजय शिंदे गटातून ती उमेदवारी दिलेली नाही, परंतु इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये तिथलं ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांचं नाव सध्या आलेलं आहे. नेमकं काय, कशी रणनीती किंवा काय काय प्लॅनिंग काय काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की नितीन राजे भोसले अं, हे तसं खऱ्या अर्थानं एक समंजस तरुण आणि जाणकार व्यक्तिमत्व आहे असं माझं त्यांच्याविषयी इम्प्रेशन आहे. आणि मुळात त्यांचे पिताश्री कैलासवासी बॉबीराजे भोसले तसे मला वयाने माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षांनी मोठे होते, पण त्यांची आणि माझी खूप जवळीक म्हणा किंवा मैत्री त्या काळात होती. आणि बॉबीराजेंचा जो इतिहास मला आठवतो, बॉबीराजे इथं म्हणजे मुळात बॉबीराजे आणि त्यांचं सगळं घराणं बॉर्न अँड बॉटअप ग्वाल्हेरमध्ये झालेलं. आणि बॉबीराजे हे ग्वाल्हेर विद्यापीठाचे त्यावेळेसचे बी एस सी होते. आणि त्यावेळेला मी लहान होतो, मला वाटतं बहात्तर त्र्याहत्तरला मी चौथी पाचवीला वगैरे होतो. त्या काळात बॉबीराजे त्यांचं मूळ गाव किंवा त्यांची जी जहागीर होती, छत्रपती शिवाजी महाराजांची जे मूळ पुरुष होते त्या घराण्याचे बाबाजीराजे भोसले यांची ही जहागीर होती जिंती, त्यांना त्या काळात हे वतन मिळालं. तर हे बॉबीराजे ह्या तालुक्यात येईपर्यंत मुळात आमच्यासारख्यांना त्या काळात, तो काळ म्हणजे नियर अबाउट पन्नास पंचावन्न वर्षाखालचा काळ आहे, जिंती हे त्यावेळेला इतकं आडवळणी होतं की ते कुठं आहे हे माझ्यासारख्या अनेक लोकांना माहीतच नव्हतं. बॉबीराजे त्या काळात ज्या ज्यावेळेला इकडं आले, त्यांच्या मूळ जहागिरीमध्ये परतले आणि तिथपासून बॉबीराजे भोसले आणि बॉबीराजे म्हणजे आदिनाथ राजे, त्यांचं खरं नाव आदिनाथ राजे उमाजीराजे भोसले, तर ते इथं आल्यानंतर ते त्यावेळेला अगदी तरुण होते आणि त्यांची माझी म्हणजे मी माझी ओळख व्हायचं कारण नाही, मी त्यावेळेला हायस्कूलला होतो. तर मी बॉबीराजेंना ओळखायला लागलो साधारणतः पंच्याहत्तर शहात्तरला. आणि त्यावेळेला अतिशय बॉबीराजेंचं एक वैशिष्ट्य की अतिशय उमदं व्यक्तिमत्व, अतिशय सोफिस्टिकेटेड ज्याला म्हणता येईल, आणि त्यांच्याशी बोलताना त्यांचं हिंदी प्रचूर मराठी आणि थोडंसं वेगळं वळण असलेली भाषा ऐकायला खूप छान वाटायचं. तर बॉबी राजेंनी इथे येऊन ज्यावेळेला त्या आपल्या जहागिरीमध्ये बस्तान बसवलं आणि सत्याहत्तरला जे ज्या वेळेला केंद्रामध्ये जनता पक्षाचं राज्य आलं आणि संपूर्ण देशामध्ये जनता पक्षाची लाट आली, त्याला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये बॉबी राजे हे जनता पक्षाकडून करमाळा विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते हे मी पाहिले. कारण त्यावेळेला माझे वडील कैलासवासी शंकरराव येवले दादा हे हे कायम विरोधी विचाराचे आणि विरोधी पक्षात असायचे, तर ते पण जनता पक्षात होते. तर त्या काळात मला वाटतं एकोणीसशे सत्याहत्तरची किंवा अठ्ठ्याहत्तरची सुरुवात असेल, करमाळ्यामध्ये एक खून प्रकरण घडलं होतं चांदगुडे पिता पुत्रांचं. तर त्यावेळेला आजचे ज्येष्ठ विचारवंत म्हणा किंवा समाजवादी नेते म्हणा डॉक्टर कुमार सप्तर्षी हे त्यावेळेला युक्रांदचे संस्थापक आणि जनता पक्षाचे स्टार प्रचारक होते. महाराष्ट्राचे महाराष्ट्रातल्या युवकांचे ते अगदी हिरो झाले होते त्या काळात. तर त्यांची एक सभा सुभाष चौकामध्ये झालेली आणि अतिशय गाजलेली सभा त्या चांदगुडे पिता पुत्रांच्या हत्येनंतर म्हणा किंवा खुनानंतर त्यावेळेला त्यांनी त्यावेळेसचे प्रस्थापित नेते करमाळ्यातले कैलासवासी नामदेवराव आणि कैलासवासी अण्णासाहेब यांच्यावर प्रचंड आरोप केले होते. आणि त्यानंतर रात्री ती सभा अकराच्या दरम्यान संपल्यानंतर डॉक्टर सप्तर्षी असतील आणि त्यांच्याबरोबर स्थानिक सगळे नेते आणि बॉबी राजे हे आमच्या घरी जेवायला आलेले होते हे मला आठवतं. मी त्यावेळेला आठवी का नववीला होतो. आणि दरम्यानच्या काळात बॉबी राजेंनी बॉबी राजेंमुळं पश्चिम भागामध्ये राजे भोसले घराण्याचा जो म्हणजे एकंदरीत वलय म्हणा किंवा दरारा म्हणा, त्यांच्या कार्यातून त्यांच्या सामाजिक बांधिलकीतून त्या काळात निर्माण झाला. आणि पुढच्या काळात बॉबी राजे हे तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांमध्ये किंवा पश्चिम भागातले प्रमुख नेते म्हणून गणले जाऊ लागले. पुढं पुढं एक्क्याण्णव मला वाटतं ब्याण्णवच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बॉबीराजे निवडून आले. त्यापूर्वी तत्कालीन जिल्हा परिषद तत्कालीन जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांनी बॉबीराजेंना जिल्हा उपाध्यक्ष केलं होतं. आणि त्यानंतर ब्याण्णवची निवडणूक ते जिल्हा परिषदेची निवडणूक त्या निवडणुकीत निवडून आले आणि त्यांना जिल्हा परिषदेमध्ये अर्थ आणि बांधकाम खात्याचे सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सुरुवात त्यांची जिंतीचे सरपंच म्हणून झाली आणि त्यावेळेला जिंती आणि जिंती खालच्या बारा वाड्या अशी ती ग्रुप ग्रामपंचायत होती. तर बॉबी राजेंनी त्या काळात बॉबीराजे बोले आणि पश्चिम भाग हाले इतकं स्वतःचं राजकीय प्रस्थ म्हणा किंवा स्वतःचं एक वर्चस्व निर्माण केलं होतं आणि तोच वारसा घेऊन त्यांचे सुपुत्र नितीनराजे भोसले, जे स्वतः उच्च शिक्षित आहेत, पुण्यामध्ये ते प्रॅक्टिस करतात वकिलीची, त्यांच्या पत्नी सुद्धा योगिनी राजे भोसले ह्या सुद्धा स्वतः ॲडव्होकेट आहेत. आणि बॉबीराजेंच्या पश्चात थोडासा काही काही काळ त्यांचा राजकीय म्हणा किंवा सामाजिक बाबतीत म्हणा थोडासा खंड पडला जिंती भागामध्ये किंवा जिंती भागाच्या जन जिंती भागातील पश्चिम भागातील जनतेशी. पण अलीकडच्या दहा पंधरा वर्षामध्ये ते पूर्णपणे पश्चिम भागातल्या म्हणा किंवा तालुक्याच्या म्हणा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. आणि नितीन राजे सुद्धा त्याच्या वडिलांप्रमाणे अतिशय एक उमदा आणि होतकरू युवक आहे. आणि उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कोटी गटातून, मला वाटतं कोटी गट हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, तिथं संधी मिळाली तर त्यांच्या पत्नी सौभाग्यवती योगिनी राजे भोसले ह्या निवडणुकीच्या उमेदवार असतील. आणि पंचायत समिती गणात संधी मिळाली तर स्वतः नितीन राजे त्यासाठी इच्छुक असतील. आणि या तालुक्याची, या जिल्ह्याची खऱ्या अर्थाने जे व्हिजन असलेले नेते माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याबरोबर आणि यांच्या नेतृत्वाखाली नितीन राजे आज संपूर्णपणे राजकारण समाजकारणामध्ये सक्रिय आहे. आणि मला वाटतं सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणूनही काम करत आहेत. त्याच्यामुळं आता त्यांच्या घरामधला जो अंतर्गत कलह असेल किंवा ते काही त्यांच्यामध्ये दुही असेल त्याविषयी माझ्यासारख्याने बोलणं उचित नाही आहे.
परंतु अण्णा, ह्या सर्वच गोष्टींचा जर आता विचार केला आपण की जसं आता तुम्ही बॉबीराजेंचा म्हणजे करमाळा तालुक्यामध्ये येण्यापासूनचा इतिहास सांगितला किंवा त्यांचं सामाजिक, राजकीय ह्या, ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही एक अभ्यासपूर्वक मांडणी सुद्धा केली किंवा त्यांच्याविषयीचा जनतेमध्ये असणारा आदर, सन्मान आणि विश्वास या बाबतीत तुम्ही एक चांगल्या प्रकारे विश्लेषण मांडलं. आता आणि परंतु ज्यावेळेस बॉबीराजे भोसले उर्फ आपलं आदिनाथ राजे यांचं निधन झालं त्यानंतर जे त्यांचे सुपुत्र आहेत म्हणजे आताचे ॲडव्होकेट नितीनराजे भोसले, ते म्हणजे समाजकारणात राजकारणात जरा सक्रिय व्हायला जरा वेळ लागलाय. मग आता खरंच म्हणजे एक जनतेमध्ये पोहोचण्यासाठी फायदा होईल का?
नक्की नक्कीच उशीर झाला, नक्कीच उशीर झाला.
म्हणजे मग तसं उमेदवारीला फायदा होईल
त्याचं कारण नाही नाही कसं आहे, एखादा माणूस उशिरा राजकारणात जरी आला तरी त्याला यश मिळत नाही असं समजायचं कारण नाही.
नाही? म्हणजे तो जी कनेक्टिव्हिटी होती म्हणजेच बॉबीराजेंसोबतची जनतेची जी कनेक्टिव्हिटी होती ती कनेक्टिव्हिटी परत एकदा नितीन राजेंना ते साधण्यासाठी जर आता वेळ लागला.
हो, हम्म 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 हो, नाही असं काही नाही. आता नितीन राजे गेली मला वाटतं म्हणजे तालुक्याच्या राजकारणामध्ये किंवा संजय मामाबरोबर आणि त्याच्या आधी जिंती भागामध्ये मला वाटतं त्याच्या आधी त्यांनी म्हणजे यापूर्वी एक दोन ग्रामपंचायतीच्या निवडणुका पण त्यांनी लढवल्या जिंतीच्या.
बरोबर बरोबर. आता सध्या मला वाटतं त्यांचे काही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत.
ही ही हो असतील ना. आणि काय झालं, मुळात नितीन राजेंनी मला एक आठवण सांगितली होती की अण्णा तुम्ही आमच्या पप्पांकडे यायचा, त्यावेळी मी खूप लहान होतो, पण मी तुम्हाला बघायचो, तुमचे फोन चालू असायचे त्या लँडलाईन फोन.
बरोबर.
आणि बॉबी राजेंची माझी एवढी चांगली मैत्री होती, वयामध्ये अंतर होतं पण एक आमची वेवलेंथ म्हणतो ना अशी जुळलेली होती वैचारिक.
एक वैचारिक.
त्यामुळे बॉबी राजे आवरून मला फोन करायचे किंवा मी त्या भागात कधी माझ्या दुकानच्या काही निमित्ताने दुकानच्या कामानिमित्त गेलो तर आवर्जून त्यांना भेटायला जायचो. ते सभापती असताना जिल्हा परिषदचे त्यांच्या गाडीचा नंबर सुद्धा अँबॅसेडर माझ्या लक्षात आहे. मला वाटतं एम एच तेरा एकशे चौदा असं काहीतरी नंबर होता. एकदा मी असंच पश्चिम भागात गेलो होतो आणि सावडीमध्ये थांबलो होतो, तर त्यावेळेला बॉबी राजे सोलापूरहून त्याच मार्गे मला पास करून त्यांची गाडी जिंतीकडे गेली. मग मी खास बॉबी राजे भेटायला संध्याकाळ झाली होती, त्यांच्या पाठोपाठ माझी जीप घेऊन गेलो. मग त्यांच्या घरी बराच वेळ गप्पा गोष्टी चहा पाणी झालं. तर म्हणजे बॉबी राजे आखाली गेले. थोडंसं काय झालं, शेवटच्या काही काळामध्ये थोडेसे ते तालुक्याच्या म्हणा जिल्ह्याच्या राजकारणात पण थोडेसे बाजूला किंवा अलिप्त झाले होते. त्यांचे काही असतील मॅटर, त्या ग्वाल्हेरचे काही काम असतील त्यांची, बराच काळ ते तिकडं असायचे. आणि त्यानंतर दोन हजार सातला तसे ते आखालीच गेले. ते असते तर आज जिंती भागातलं चित्र आणखी वेगळं असलं. तर झालं काय, नितीन असेल किंवा ही सगळी मुलं त्या लहान होती आणि नितीन राजेचं आणि मला वाटतं त्यांना एक बहीण पण आहे, त्यांचं शिक्षण पहिल्यापासून म्हणजे बाहेर झालेलं आहे. मग सोलापूर असेल, पुणे असेल, कुठेही झालंय. त्याच्यामुळं बॉबी राजे आखाली गेल्यामुळं आणि नितीन राजे त्यावेळेला मला वाटतं नुकतंच त्यांचं लग्न वगैरे झालं होतं असं काहीतरी मला आठवत नाही. तर ते पुण्यात वकिली करायला लागले. आणि मग बॉबी राजेंचा राजकीय वारसा अं, नितीन राजे थोडेसे पुण्यात असल्यामुळं म्हणा किंवा काही या निमित्ताने तो सविता वहिनींकडे तो वारसा आला. सविता वहिनी त्यानंतर सरपंच झाल्या. एकदा त्यांनी दोन हजार बारामध्ये जिल्हा परिषद लढवली सुभाष गोविंद यांच्या विरुद्ध, त्यावेळेला ते पराभूत झाल्या. मागच्या वेळेला त्या निवडून आल्या. आणि तसा आपली जी परंपरा आहे, आपली जी एकंदरीत म्हणजे त्या अर्थाने सविता वहिनींचे माझ्या अतिशय चांगले संबंध आहेत गेले अनेक वर्ष आजही आहेत. पण जो राजकीय वारसा किंवा खरा वारसदार बॉबी राजेंच्या सगळ्या राजकारणात असेल असेल किंवा समाजकारणात, ते नक्कीच नितीन राजेच आहे. आणि आता आणि उलट मी तर असं म्हणेन, मी मगाशी बोललो की त्यांच्या घरात काही जे कलह असतील किंवा मतभेद असतील ती मिटून, त्यांनी जर मिटून एकत्र येऊन जर काम केलं आणि सविता वहिनींना संधी मिळाली, आता सरपंच होत्या, जिल्हा परिषदेवर होत्या, त्यांनी मला सांगा पुतण्या काय आणि मुलगा काय, नातं सारखंच असतं.
फायदा फायदा होईल.
मी तर असं म्हणेन की सविता वहिनींनी थोडंसं बाजूला होऊन जर नितीन राजेला किंवा त्यांच्या मिसेसना योगिनी राजेंना, ती पण त्यांची सूनच आहे, त्यांना जर संधी दिली तर नव्या पिढीला संधी दिल्यासारखं होईल. अर्थात त्यांनी काय करावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, पण एक माझं मत, कारण सवि सविता वहिनी किंवा शहाजीराजे असतील, शहाजीराजे माझी चांगली मित्र आहेत.
बरं, अंतर्गत अंतर्गत तुमचा वैयक्तिक मुद्दा.
मकाईला आम्ही एकाच वेळेला म्हणजे फाउंडरची बॉडी होती, त्यात शहाजीराजे होते, मी होतो, त्याला आम्ही डिगामावर होतो सगळे. त्याच्यामुळं सविता वहिनींनी थोडंसं असं जरी म्हटलं नितीन राजे, नितीन नितीन तू गणात उभा राहा, मी जिल्हा परिषदला उभा राहा, असाही पर्याय निघू शकतो.
मग गटातल्या गटात तुमच्यात भांडण लागली तर?
नाही नाही नाही, उभं राहायचं तर एक मताने उभं राहायचं
नाही, पण आता तुमच्या तुमच्याही गटामध्ये इच्छुक आहेतच की, केतूर गणात आहेतच की, ऍडव्होकेट अजित विघ्ने आहे, आता मग नितीनराजे भोसलेंचं सुद्धा त्या ठिकाणी नाव आलेलं आहे, आणि दुसरी बी नाव आहेत ना, मग त्यात त्यात तुमची होणार नाही का?
आहे ना. हो, नाही नाही मग नाही नाही मग बेस्ट वे. हो आहेत ना, आहे आहे आहे. नाही नाही, अजित विघ्ने सुद्धा हा अतिशय चांगला मुलगा आहे,
बरोबर
त्या गणातून इच्छुक असलेला.
बरोबर.
मग सविता वहिनींनी जर ठीक आहे नितीन नितीन मी ह्या थांबते, माझ्या सुनेला संधी देते, असाही चांगला पर्याय निघू शकतो.
बरोबर बरोबर हम्म.
अर्थात कोणी काय करायचं हा त्याचा भाग आहे.
पण मला असं वाटतं की त्यांनी समन्वयाने जर ह्यातनं मार्ग काढला तर नितीनला किंवा त्याच्या मिसेसला चांगली संधी मिळू शकेल.
अण्णा, आता हा झाला एक तुमचा, तुम्ही जसं सांगितलं या सर्व गोष्टींचा एक म्हणजे एक एक मध्य मार्ग तुम्ही काढण्याचा एक प्रयत्न केला, तरी सुद्धा संजय मामा शिंदे गटातून नितीनराजे भोसले यांचं ज्यावेळेस नाव येतंय त्यावेळेस पश्चिम भागामध्ये पाटील गटाचं वर्चस्व हे नाकारता येत नाही. त्या ठिकाणचे जे वर्चस्व आहे, त्या ठिकाणची जी गावं आहेत ते पाटील गटाशी किंवा बागल गटाशी मोठ्या प्रमाणात अटॅच आहेत. मग त्या ठिकाणी येथील उमेदवाराचा निभाव कशा प्रकारे लागणार?
नाही, मुळात कसं आहे बरं का, तुम्हाला सांगतो की मतदार हा मी मतदार आहे समजा किंवा तुम्ही आहात, लोकसभेला आपली मतदान करताना भूमिका वेगळी असते, विधानसभेला वेगळी असते, माझ्या नगरपालिकेत मतदान करताना माझी भूमिका वेगळी असते, मतदार एकच असतो.
बरोबर, बरोबर.
ग्रामपंचायतला मतदान करताना भूमिका वेगळी असते, जिल्हा परिषद पंचायत म्हणजे मतदार एकच असतो, पण दरवेळेला त्याचे अँगल बदलत असतात. हवा कोणाची, उमेदवार कोण आहे, चांगला कोण आहे. आणि दुर्दैव आपल्या लोकशाहीचं की आज कसं झालंय की चांगली माणसं राजकारणात किंवा निवडणुकीच्या भानगडीत का पडत नाही? कारण आज असं झालंय, तुम्ही बघताय, मी बघतोय की कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदार कुणाकडून सगळ्यांकडून घ्यायला बसलेला आहे. खायला मागेल, प्यायला मागेल, शिवाय पैसे मागेल, माझ्या घरात एवढी मत आहेत, त्यांनी मला इतके दिलेत, तुम्ही किती देणार, आणि एवढं करून मत तरी एकालाच देणार, पण घ्यायचं सगळ्याकडून.
बरोबर,
तर ही प्रवृत्ती अतिशय घातक आहे. आज कुठलाही चांगला उमेदवार लाखोंच्या करोडोंच्या घरामध्ये खर्च केल्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. आणि त्यातूनही बॅड लक असे की एकीकडे आपण म्हणतो की जाती ह्या संपल्या पाहिजेत, पण आजकाल राजकारण हे इतकं जातीवर आधारित सुरू आहे.
तिथं कोण लायक आहे, कोणाची लायकी नाही, हे कधीच बघितलं जात नाही. तसं जर झालं असतं, मी स्पष्ट बोलणारा माणूस, तर कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये संजय मामा सारख्या सर्वसमावेशक व्हिजन असलेल्या, सगळ्या येईल त्याचं काम करणाऱ्या आणि कुठल्याही बाबतीत आर्थिक आरोप नसलेल्या आमदाराचा पराभव झाला नसता.
तसं तर मग बच्चू कडूंचा सुद्धा पराभव झालेला आहे, बाळासाहेब थोरातांचा झालेला आहे.
वादच नाही, झाला ना. पण बाळासाहेब थोरात त्यांची कारणं वेगळी आहेत, पण बच्चू कडू हा जसा प्रामाणिक, आजही मला सांगा नागपूरमध्ये त्यांनी एवढं प्रचंड आंदोलन उभं केलं, तसं माझं स्पष्ट मत आहे की संजय मामा शिंदे गेल्या चाळीस वर्षामध्ये ह्या तालुक्याला मिळालेला पहिला व्हिजन असलेला आमदार होता.
बरोबर.
आणि आज तुम्ही समाजात वावरता, मी वावरतो. विधानसभेमध्ये जो निकाल ह्या इथल्या जनतेने गटातटाच्या किंवा जातीच्या आधारे तो दिला आणि त्यानंतर अधिनाची निवडणूक झाली एप्रिलमध्ये, तर ह्या दोन्ही गोष्टींचा पश्चाताप आता जनतेला होतो असं माझं ठाम मत आहे.